मी ना ही साडी घातलेली आहे, कारण असं म्हटलं जातं की पांढऱ्या कलरचं वस्त्र जे आहे ते घालावं, म्हणून मग मी पांढऱ्या कलरचं जे वस्त्र, जी साडी, याच्यावर हा ब्लाऊज मॅच होत नाही, पण आता ठीक आहे म्हणले. गेल्या वर्षी वेगळा घातलेला होता, पण तो ह्या वर्षी बसत नाहीये. आणि याच्या काटाचा सेम ब्लाऊज आहे, यामध्येच आहे, म्हणजे साडीसारखाच आहे, पण नको म्हणलं, कारण मग साडी खूप आखूड होते, छोटीशी वाटते ना साडी. आईला एक गजरा दिलाय, मी घालू का? येतोय येतोय. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात ताईंनो? कापूर ही करते, कारण काय होतं ना की दार उघडे सोडाई, उघडे सोड ना दार.
काय मच्छर लय यायला, मच्छर लय येत आहेत.
हा पण दार लावून कसं वाचायचं असं होतं ना.
मग इथं ते जरा फिरवा पाहिजे, ते हे लय आले.
तर सोमवारपासून सुरुवात केलेली होती. मी तुम्हाला आधी पण म्हणलेलं होते की शिवलीला अमृत पारायण जे आहे ते मी सुरुवात करत आहे. संकल्प घेतलेला आहे. संकल्प कसा घेतला जातो तर अशा पद्धतीनं सुरुवातीला 3 वेळा पाणी सोडायचं असतं. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः. आणि त्याच्यानंतर फूल, अक्षदा, हळदी कुंकू वगैरे घेऊन मनातील जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बोलू शकता आणि मग ते सगळं खाली सोडायचं. पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते कुनिया जडणे मळवारे झुळझुळा.
साडी.
व्हिडिओला सुरुवात तर झालेलीच आहे, पण एक काही गोष्टी मी शेअर करत आहे. ते म्हणजे काय, जसं मी तुम्हाला म्हणलेलं होते की आई गेलेली होती आप्पाची वाडीला, खूप ट्रॅफिक लागलं, खूप म्हणजे खूप वैतागून आलेली होती. मुलं पण गेलेली होती, सांगत होती की सगळं बरं खरं ट्रॅफिक नको. तशाच पद्धतीनं मला परवा माझ्या एका मैत्रिणीचा फोन आलेला होता. तिची अपॉइंटमेंट ठरलेली होती एका डॉक्टरांशी, जे आपले स्किनचे वगैरे डॉक्टर असतात. तर ती सांगत होती की कामासाठी बाहेर पडले, जॉब जो होता तो सांभाळून, पण प्रॉब्लेम असा झाला की ट्रॅफिक, कारण ती मुंबईला असते. तर ह्या गोष्टीमुळे ना आपला वेळ खूप सारा वाया जातो किंवा आपल्याला काही गोष्टींचा खूप त्रास होतो. म्हणजे जिथं वेळ वाया जातो ना एक्स्ट्रा, त्यावेळेला आपल्याला वाटतं की अरे इथं एवढा वेळ जो होता ना जो वाया गेला, तो वेळ आपण इतर कामाला लावला असता तर खूप बरं झालं असतं. असं कोणाकोणासोबत होतं. आणि सध्याचं धावपळीचं युग, त्यात खूप साऱ्या गोष्टी आपल्याला वेळेत करायच्या असतात, त्यामुळे ह्या गोष्टींना कधी कधी आपल्याला सामना करावा लागतो. त्यावेळेला तिला मी बोलताना असं म्हणलं की हा जो प्रॉब्लेम आहे, तुम्ही बाहेर जाता, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेता आणि ह्या अशा धावपळीमध्ये बऱ्याच वेळेला अपॉइंटमेंट मिस होतात. तर मी तिला सांगत होते की मला त्या गोष्टीचा कधीही कुठला प्रॉब्लेम नाही आहे, जे मी आधी पण शेअर केलेलं आहे आणि आता काही नवीन ताई असतील तर त्यांच्यासाठी शेअर करत आहे की बघा, कधीही कुठल्याही गोष्टीला आपल्याला बाहेर जाणं हे गरजेचंच नसतं. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही आहे तिथून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी करू शकता. तसंच मी करत असते. मला कधी माझ्या स्किन संदर्भात जाणून घ्यायचं असेल किंवा मला कधी कुठं वाटलं की बाबा मला हा प्रॉब्लेम आलेला आहे, स्किनवरती मला हा दिसत आहे, तर मला काही नाही, फक्त माझं ॲप जे आहे ते ओपन करायचं आहे आणि तिथं खूप सारे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते. मी त्यांच्याशी चर्चा करते, माझे फोटो जे काय असतील ते त्यांना पाठवते, चेहऱ्याचे समोरचा एक आणि साईडचा एक. त्याच्यावरती ते बऱ्यापैकी रिसर्च करतात आणि योग्य जो सल्ला आहे, सोबत डाएट प्लॅन, खूप साऱ्या गोष्टी आहेत. अगदी घरात बसून कुठेही बाहेर न जाता, स्वतःचा वेळ न घालवता. आणि त्या ॲपचं नाव आहे CureSkin app. जरी नवीन ताई असतील आणि कोणाला जर जाणून घ्यायचं असेल कसं आहे काय आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये त्या ॲपची लिंक जी आहे ती मी दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि मग पुढची प्रोसिजर जी आहे ती तुम्ही करू शकता. मी क्युअर स्किनबद्दल वारंवार का बोलत असते सांगते, कारण मी तर अनुभव घेतलेलाच आहे. पण जेव्हा आपण मार्केटमधलं किंवा इकडचं तिकडचं बघून कुठलंही चेहऱ्याला लावायचं, आता तुम्हाला पिंपलचा त्रास असू दे किंवा आणि कुठलाही त्रास असू दे, मग आपण त्याच्यावरती खूप सारं ट्राय करत असतो, खूप सारे मार्केटमधले प्रोडक्ट, पण आपल्याला माहीत नसतं की त्याच्यामध्ये कुठले घटक आहेत आणि त्या तुमच्या स्किनला ते सूट होतं का, हे आपल्याला कधीच माहीत नसतं. आणि आपण तेवढा अभ्यास नाही करत की बाबा याच्यामध्ये कुठले घटक आहेत काय आहेत. हां, एखादी गोष्ट बघितली आपण डायरेक्टली परचेस करतो आणि आपण कुठलाही सल्ला न घेता कोणाचाही पुढच्या समोरच्या व्यक्तीचं येस नो बघता आपण ते प्रोडक्ट आपल्या स्वतःवरती वापरत असतो. मग कधी कधी त्याचे साईड इफेक्टसुद्धा भरपूर सारे होतात. तर तुम्ही ते ॲप डाउनलोड करता, ओपन करता, त्याच्यानंतर तिथं तुम्हाला चॅटिंग केलं जातं, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते विचारले जातात, तुम्ही ते शेअर करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही फ्रंटचा आणि साईडचा असे दोन फोटो त्यांना देऊ शकता. ज्यावेळेला आपण फोटो त्यांना देतो त्यावेळेला तिथं लगेचच, असं नाही की बाबा खूप वेळ खाऊ प्रोसिजर आहे, लगेचच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचं माहिती दिली जाते, तुमची स्किन कशी आहे काय आहे ह्या गोष्टींची चौकशी करून मग तुम्हाला 1499चं एक किट जे असतं, पण तो सगळा अभ्यास करून डॉक्टर पूर्ण म्हणजे तुमच्या बाबतीत चौकशी करून मग ते तुम्हाला सजेस्ट करतात. पण आता महत्त्वाचा पॉईंट येतो की लिंक जी आहे ते डाउनलोड करायला पैसे आहेत का, तर नाही. चॅटिंग करायला पैसे नाही आहेत, फोटो द्यायला पैसे नाही आहेत. ज्यावेळेला तुम्हाला ते प्रोडक्ट रिकमेंडेड करतात त्याच वेळेला तुम्ही ते पैसे देऊन 1499चं प्रोडक्ट घेऊ शकता. बरं, एवढ्यावरच थांबत नाही आहे बेनिफिट, तर घरात बसूनच तुम्हाला पर महिन्याला तुम्ही जेव्हा किट घेता ना, तर तुम्हाला पर महिन्याला ते समोरून कॉल करतात, तुमची अपॉइंटमेंट ठरली जाते, एक दिवस तुमचा फिक्स केला जातो ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं की अमुक अमुक दिवसा तुमची अपॉइंटमेंट आहे, आम्ही कॉल करू. समोरून कॉल करतात, तुम्हाला रिझल्ट कसा आहे कसा नाही ह्या गोष्टीबद्दल, सोबत खाणं पिणं, तुमचा डाएट कसा असावा काय, ह्या खूप साऱ्या गोष्टींची चर्चा तिथले डॉक्टर जे आहेत ते करत असतात. म्हणजे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असल्यामुळे आपल्याला जास्त कुठल्याही डोक्याला ताण घ्यायची गरज नाही आहे. ते जे जे पद्धतीने सांगतात ते ते आपल्याला व्यवस्थित फॉलो करायचं असतं.
तर ह्या सगळ्यांमध्ये अजून एक बेनिफिट म्हणजे तुम्ही जर माझा Coupon code वापरला PRANJAL Pranjal 100, हा जर Coupon code जर तुम्ही माझा वापरला तर तुम्हाला 100 रुपयाचा डिस्काउंट मिळून जाईल. सोबतच तुम्ही माझा बिफोर आणि आफ्टर हे दोन्ही फोटो बघू शकता. बाकीचे कुठलेही प्रोडक्ट किंवा कुठलेही असू दे, अगदी घरगुती होम रेमेडीज असू दे, ह्या सगळ्यामध्ये ते तुम्ही पहिला खरेदी करता, मग ते वापरता, एक बराचसा वेळ वापरल्यानंतर मग ते तुम्हाला रिझल्ट दाखवतं. मग त्याच्यामध्ये चांगला असू दे, वाईट असू दे, मग ते तुम्हाला रिझल्ट मिळतात. म्हणजे तुम्हाला तोपर्यंत एक मनाला धास्ती असते की बाबा हे माझ्यावर काम करेल का, मी एवढे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत तर याचा मला फायदा होईल का, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. पण CureSkinमध्ये ते टेन्शन नाही, कारण का ऑलरेडी तुमच्या सगळ्या स्किनची व्यवस्थित माहिती घेऊन त्याच्यावर अभ्यास करून मग ते आपल्याला रिकमेंडेड केलं जातं. आणि म्हणूनच मी म्हणेन की माझ्यासाठी हे बेस्ट आहे, कारण का मला कोणाच्या हिशोबाने राहावं लागत नाहीये. म्हणजे आता समोर बाहेर गेलो, डॉक्टरांची अपॉइंटमेंट वगैरे घेतली तर त्यांच्या टायमिंगनुसार तुम्हाला तुमचं टाइम ॲडजस्ट करायचं आहे. पण इथं नाही आहे, इथं मी माझ्या हिशोबाने मी जेव्हा फ्री असेल तेव्हा मी बसू शकते आणि तेव्हा मी घरपोच त्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या मिळवू शकते. आणि एक म्हणजे CureSkin product वापरताना जरी तुम्हाला कुठं काही शंका असेल तर त्याची जबाबदारी बऱ्यापैकी CureSkin app घेतं. पण जेव्हा आपण मार्केटमधलं कुठलंही ऑर्डर करतो ना तर त्याची जबाबदारी कोण घेणार, तुम्ही खरेदी केलं विषय संपला. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर असं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा मिळत आहेत. त्यामुळे ज्या कुठल्या माझ्या ताईला प्रॉब्लेम आहेत आणि तिला वाटते की बाबा ह्या गोष्टींचा मला खरंच योग्य हे होईल, फायदा होईल, तर जरूर CureSkin app जे आहे ते डाउनलोड करा. दोन्हीकडे लिंक दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि सोबत कमेंटमध्ये सुद्धा पिन केलेले आहे. मी माझं तिकडे काम करत होते तोपर्यंत ना आईने इकडं चपात्याला सुरुवात केलेली होती. आता ही आईची पद्धत आहे तेल असं लावणं म्हणा, तिला ना ते भांडं लागतं, त्या भांड्यामध्ये ना चमचा वगैरे न घालता म्हणजे अशा पद्धतीने हातानंच तेल लावायचं, हातानंच चपाती पलटी मारायची. करते उलातण्याचा वापर पण कमी प्रमाणात करते, अन्यथा मला कमेंट येतील पुन्हा. पण प्रत्येकाची एक स्वयंपाक करण्याची थोडीफार पद्धत वेगळी वेगळी असते. ती आधी गोळे करते, त्याच्यानंतर मग ते तेल लावून भरून ठेवते आणि मग लास्टला हे करते, असं तिची पद्धत आहे. मी जे आता शिवलीला अमृत जे काही पारायण करत आहे एकदम साधं सिंपल, त्याला कुठलेही नियम मी लागू केलेले नाही आहेत. म्हणजे जसं आता बरेच जण म्हणतील की ताई तू एक धान्य खाते का, गुरुचरित्रासारखे नियम आहेत का, ते नियम फॉलो करते का, तर अजिबात नाही. कोणतीही पूजा नाही, काय नाही. फक्त हा सोमवारचा दिवस होता, मी ऑलरेडी एक वेगळी पूजा केलेली होती, मांडलेली होती. बाकी याच्यामध्ये मी वेगळं काहीच नाही. डेलीचं पण मी तुम्हाला शेअर करेन. हां पड.
यशवंत व्हा, भरपूर शाळा शिकू दे बाळ माझं, नोकरी लागू दे.
अजून शाळा शिकायची, आधी नोकरी लागायची.
चांगलं चांगलं मम्मीच्या पप्पाच्या मनाजोगे.
त्याच्या मनाजोगी पण होणार आहे.
<laughs> त्याच्या मनाजोगी.
ती आधीच मला म्हणते, मम्मी पप्पा काय पण म्हणू दे, मी क्रिकेटरच होणार आहे.
होय.
त्याला क्रिकेटरच व्हायची इच्छा आहे. आणि हिला?
यशवंत व्हा, चांगली शाळा, सगळं सगळं मनासारखं होऊ दे.
तिला
माझी नादर आहे, नादर. नादर म्हणजे काय म्हणून?
नादर म्हणजे काय ग?
छान माझी आई.
अरे देवा. ही जी उपवास सोडण्यासाठी आज बनत आहे तांदळाची खीर. तांदळाची खीर जी आहे ती मी खूप वेळा शेअर केलेली आहे. अगदी साधी सिंपल. म्हणजे असं बरेच जण काय करतात ना की तांदूळ भिजत घालतात, नंतर ते फॅनखाली थोडेसे वाळवतात, नंतर ते मिक्सरला बारीक करतात, मग ते थोडेसे तुपात भाजून घेतात आणि मग ते वैरतात. असं पण काही जण करतात. पण मी काही नाही आहे, डायरेक्टली वाटते, डायरेक्टली बनवते. खूप छान होते. फक्त सतत हलवावं लागतं आणि थोडंसं साई जे होते ना सकाळच्या ह्याची मी काढून ठेवलेली होती. याच्यामध्ये तुम्ही दूध पावडर वगैरे टाकली तरी पण छान चव येते. थोडासा खवा वगैरे टाकला. मला परवा एक कमेंट आली होती की एवढी दूध पावडर कुठनं आणता तुम्ही? तर काही नाही, मी आणून ठेवलेली होती. असाच आधीमध्ये जेव्हा आपण बाहेरचा खवा आणा किंवा बाहेरचं तयार काय आणा, त्याच्यापेक्षा घरातलं छोटं छोटं आपलं जे काही साहित्य आहे ते घालून आणि थोडंसं आपलं हे ॲड करून सुद्धा आपण बनवू शकतो. परवाचे गुलाबजाम ज्यावेळेला आपण मार्केटमधून काही काही गोष्टी आणतो तर त्यावेळेला भरपूर साऱ्या गोष्टी ज्या असतात ना, आपल्याला वाटते क्वांटिटी कमी असते, पैसे जास्त देतो, पण घरामध्येच तुम्ही त्या गोष्टी थोड्या थोड्या ॲड करून बनवताना त्यावेळेला त्या कमी खर्चात जास्त क्वांटिटीमध्ये बनतात. बघा तुम्ही कधी पण ट्राय करून. कारण मी जे परवा गुलाबजामुन बनवले ना, चव तर एकदम छान होती. आता मी केलं म्हणून मी म्हणत नाही आहे चांगलं आहे चांगलं आहे, पण इतर वेळचे जे गुलाबजामुन मी बनवते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक होता. जमलेले पण भरपूर सारे चांगले, फक्त मी त्याच्यामध्ये सोडा घातलेला नव्हता. त्या दिवशी सांगायचं विसरले, कमेंट आलेल्या होत्या. आणि मी पनीर बनवत आहे ते फक्त आणि फक्त आईला भरपूर प्रमाणात आवडतं. म्हणजे तिला जर ह्या पदार्थामध्ये, ग्रेव्हीदार पदार्थामध्ये जर आवडत असेल तर पनीरची तुम्ही कुठलीही भाजी द्या, तिला खूप आवडते. आणि ती स्वतःसुद्धा आता घरी गाई आहेत, सगळं आहे, त्यामुळे ती स्वतःसुद्धा कधी तिला वाटलं तर ती स्वतः पनीर काढते, पनीर बनवते. पनीरसाठी काही नाही आहे, दूध उकळवायचं आहे आपलं रेग्युलर, त्याच्यामध्ये एखादा लिंबू पिळायचा, ज्यांच्याकडे बाबा विनेगर वगैरे असेल तर ते ओतायचं आहे, दूध फाटू द्यायचं आहे आणि बस गाळून मग बांधून ठेवायचं आहे. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात संध्याकाळी 8:45ला करते. माझं जवळजवळ आजचं जे काय अध्याय होते ना वाचून, ते कितीला झाले होते, 7:45ला झाले. 8:30पर्यंत दोघी गप्पाच मारत बसलेलं, कारण ही जाणार आहे. आजचा वार सांगते कोणता आहे, कारण मिक्स व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला.
मग
तर आजचा वार आहे मंगळवार. मिक्स व्हिडिओ का घेतला सांगते मी. काल रात्रीनंतर पण मला जास्त शेअर करायला मिळालं नाही. आजचा पूर्ण दिवस गेला. आज सकाळपासून कामं चालू आहेत, सगळं चालू आहे, म्हणजे त्याला वेळच मिळाला नाही. मी ब्लॉग सकाळी पण सुरुवात करायचं म्हणलं तरी पण नाही आणि संध्याकाळचं म्हणलं तरी पण नाही. आता म्हणलं सगळं झाल्यानंतर निवांत जे काय थोडक्यात होईल ते शेअर करूया. आधीच खूप कंप्लेंट असते, व्हिडिओ खूप छोटे होतात. तर हे असं आहे, भाकरी करणार आहे आज, चपाती बिपाती नको, कारण आई आल्यापासून हे कर ते कर केलेलं आहे आम्ही, त्यामुळे आता ना थोडंसं हलकं जेवायचं आहे. तर आई भाजी आहे शेपूची, शेपूची भाजी, आणि आईला भजी लय आवडतात, तर आता म्हटलं भजी तेवढं करावं. पण कांदा आणि लसूण आपल्या घरात आता हे पारायण आहे तोपर्यंत तरी आम्ही नाही करणार. मग आता काय घालायचं, तर कोबी आहे परवाचा कट करून ठेवलेला, आपण बनवूया कोबीची भजी. मग मी भजी आणि भाजी करून घेते साईडला, आई भाकरी करील. आईच्या भाकरी मस्त असतात, पातळ वगैरे छान करते. माझ्या भाकरी जड येतात, कारण मी आजीकडे लहानाची मोठी झाल्यामुळं ना मला सवय आहे आजीसारख्या. आणि त्या भागात ना, सोलापूर भागात भाकरी खूप जड असतात, म्हणजे अशा छोट्या छोट्या नसतात. आणि थोडंसं कर्नाटक किंवा कर्नाटक बाउंड्रीच्या कडेला जी गावं आहेत तिथल्या बघा बऱ्याच बायकांना सवय जी आहे ती पातळ भाकरीची आहे. तुला पण पातळ भाकरीची सवय आहे.
मला?
हा, ही शिवानी तर ना लाटून लाटून भाकरी करते बाई, एवढ्या पातळ ना भाकरी.
ते लय पातळ.
माझ्या मते एक सर्वसाधारण एक 3 भाकरी खाणारा माणूस तिच्या भाकरी 9 खाईल.
होय, लय पातळ.
असं असं पकडलं ना एवढंच होते. तर असं होय ना.
पातळ आहे.
आणि ही जी साडी आहे ना, ही साडी ओळखू आली असेल तुम्हाला, माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल, पण याचे ब्लाऊज गेले कारण मी वाढली.
ओळख आलं.
मग साडी जी होती ती तशीच होती, मॅच करता आलं असतं, पण म्हणलं ठीक आहे नको, आता आई नेसू दे, कारण तिला ना रोज वेगवेगळ्या साड्या नेसायची सवय लागली आता हल्ली.
<laughs>
रोज एक नवीन साडी नेसते, म्हणलं ठीक आहे नेस तू आणि फाड. कारण ही साडी किती वर्षाची आहे सांगते बघ मी तुम्हाला. माझ्या मते आरू आपला 2 वर्षाचा होता.
होय, आर्यन.
हां, आर्यन 2 वर्षाचा होता ना तेव्हाची साडी.
अहो, मग आर्यन आता 10 वर्ष, 10-11 वर्षाचा आहे काय? का 12 वर्ष?
2-3 वर्षाचा असेल आर्यन, म्हणजे 10 वर्ष तर होऊन गेली या साडीला.
होय, हो, लय दिवसाचे आहे.
हां, मी ज्या वेळेला त्या व्यवसायात होते ना, त्या व्यवसायात ना तिथं असं नियम असायचं की तुम्ही पॉशमध्ये यायचं, व्यवस्थित यायचं, भले तुमची परिस्थिती कशी असू नाही तर नसो.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल आणि तुमचे ते सेमिनार असायचे त्यांची मीटिंग, आज जी मी यूट्यूबमध्ये आहे अशी नाही तिथं चालत, टॉप टिपमध्ये, आणि त्या टॉप टिपच्या नादात निम्मा पैसा खर्च.
हम्म. <laughs>
<laughs> खरंच सांगते, तिथल्या जे सिनियर लोक होती ना त्यांचं असं म्हणणं असायचं, टापटीप पाहिजे, एकदम असं व्यवस्थित पाहिजे, साड्या भले तुमच्या एकदम हायफाय राहू द्या पण वेगवेगळ्या घालत जावा, प्रेझेंटेबल राहावा म्हणतात ना असं.
मग ते केस जरी असले तरी ते रिकामे सोडायचे. काय बाई, भरपूर सारं होतं. पण एक सांगते, मी तेवढं अनुभवलं की महिन्यातून 2 मीटिंग असायच्या त्यांच्या. 2 मीटिंगला तो एक्स्ट्रा खर्च होत होता सगळ्या गोष्टीचा. आणि सर्वसाधारण मी म्हणेन माझं यूट्यूब भारी आहे, याच्यामध्ये मला कुणीही रोज उठून नवीन साडी नेसून ये, प्रेझेंटेबल राहा असं कोणी म्हणत नाही. जे काय म्हणतात ना ते आपलं रेग्युलर प्रमाणे राहा म्हणतात, की गाऊनच्या जागी ड्रेस घाल वगैरे असं. पण त्या व्यवसायात खूप वेगळं होतं आणि त्या व्यवसायात जवळजवळ महिन्याला वरचे 3-4 हजार नुसते ते प्रेझेंटेबल राहण्यात जायचे. मी म्हणेन की अजिबात नाही, आपलं साधं बरं, कारण महिन्याला एवढं कोणाला शक्य नाहीये.
होय होय.
आणि खूप असायचं त्यांचं, तुम्ही चांगलं राहिला, तुम्ही पॉशमध्ये राहिला. म्हणजे एक दुनिया अशी पण असते सांगते त्यांची, की तुम्ही पॉशमध्ये राहिला, तुम्ही छानपैकी राहिला तर समोरचा तुमच्यावर इम्प्रेस होतो आणि त्या व्यवसायाला येण्यात मदत करतो, म्हणजे त्या व्यवसायात येतो आणि तुमचा व्यवसाय वाढवतो. असं ती एक तिथं माइंड हे करण्याचं हे होतं. आणि तो माणूस जो समोरचा असतो ना, तो त्याच्या लाईफस्टाईलला भुलतो. अरे यांची लाईफस्टाईल एवढी चांगली आहे, एवढं चांगलं खाणं पिणं, एवढं चांगलं यांचं राहणीमान आहे, एवढे भारी भारी कपडे आहेत आणि वरनं त्यांनी गाड्या वगैरे ढीगभर कर्ज काढून घेतलेले असायची. म्हणजे ते आत एक शाळा असते, खूप खोलात शाळा असते. मी खरंच सांगते, एखाद्या कोणत्याही व्यवसायात गेला तर त्यांच्या चकाचौंधला अजिबात भुलू नका. खूप मोठी त्यांची शाळा असते, त्यांचे एक बिझनेस करण्याची ती एक मोठी पद्धत असते. तो एक मी म्हणेन कसा मास्टर माइंड लावलाय कोणास ठाऊक, की लोकांना म्हणजे फसवलं जातं तिथे. आणि त्यांची लाईफस्टाईल वेगळी असते, त्यांची लाईफस्टाईल पाठीमागे वेगळी असते आणि समोर वेगळी असते. पाठीमागे त्यांची लाईफस्टाईल अशी असते की त्यांच्यावरती खूप सारं कर्ज असतं, खूप सारं लोन असतं, खूप त्यांच्या डोक्याला त्रास असतो. पण त्यांना तो व्यवसाय मोठा करण्यासाठी तुम्हाला फक्त चकाचौंध दाखवावी लागते, ज्याच्यामध्ये अगदी म्हणतात ना ऑडियन, BMW Mercedes, मला त्या व्यवसायातच गाड्यांची बऱ्यापैकी नावं माहीत झाली, अशा गाड्या घेतल्या जातात. का तर मी या व्यवसायावर एवढ्या गाड्या कमवल्या. मग सर्वसामान्य असू दे किंवा बऱ्यापैकी म्हणजे मीडियम असू दे, तो माणूस त्या गोष्टीला भुलतो. अरे ह्यांच्याकडे ह्या व्यवसायात हा व्यवसाय करून जर ह्यांच्याकडे एवढं येत असेल तर मग माझ्याकडे काय येणार नाहीये, मी पण करू शकतो, असं म्हणून त्या व्यवसायामध्ये आणलं जातं. आणि पुन्हा जेव्हा तुम्ही व्यवसाय तो करता त्यावेळेला बाप रे बाप, तुमच्या पायाखालची जमीन हादरते. महिन्याला जेव्हा तुम्ही ते काम करताय ना त्यावेळेला तुम्हाला कळतंय हे गाड्या आणि हे BMW हे काय आहे. कारण त्यांनी कसं असं सगळ्यांच्या मुंडक्यावरती पाय देऊन देऊन ते वर गेलेले असतात. आणि मग ती लोकं पुन्हा काय करतात की त्यांचं एक सर्कल तयार करून, खूप खोलातलं आहे, पण खरंच सांगते ह्या परिस्थितीवर कुणीही बोलत नाही.
मग मी तर म्हणेन की समाजामध्ये ह्या गोष्टींची गरज खूप सारी आहे, पण जाऊ दे, आपला तो टॉपिक नाही आहे. आपला आहे स्वयंपाक, <laughs> देवपूजा, धुणं, भांडी. पण ही सत्य परिस्थिती आहे आणि ही सत्य परिस्थिती कुणी जगासमोर आणत नाही.
होय.
जे दाखवायचं आहे, ज्याच्यामध्ये जगाला अलर्ट करायचं आहे, त्या गोष्टी कोणी शेअर करत नाही. असो, हे सगळ्या गोष्टी आहेत. जसं आम्ही म्हणतो की यूट्यूब एवढं सोपं नाही, <laughs> यूट्यूब खूप अवघड आहे, तशाच पद्धतीनं बऱ्याच जणांनी त्या त्या व्यवसायामधला हे पण सांगावं. ओके, चला.
तर कमीत कमी 3 दिवसाचा मिक्स तुम्हाला व्हिडिओ येत आहे. सोमवारचा थोडा, मंगळवारचा थोडा आणि थोडासा बुधवारचा सकाळचा पारडं, असे 3 दिवसाचे येत आहेत. तर कोबी जो आहे ना तो मी हाताने कट करून असाच ठेवून दिलेला होता, त्यामुळे चॉपर नसल्यामुळे मला तो ना व्यवस्थित कट करता आला ना खिसता आला. पण लक्षात आलं हे एक आहे आपल्याकडे, हे तुमच्या दादाने आणलेलं होतं, माझ्यासाठी सोपं पडेल म्हणून, आणि खरंच हे खूप फायदेशीर ठरत आहे. तर ते व्यवस्थित मी कट करून घेतलं. त्याच्यानंतर 4 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि कमीत कमी 3 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. भजी खूप छान होतात, जास्त पाणी वगैरे याच्यामध्ये ॲड करायचं नाही. हिरवी मिरची, आलं, लसूण टाकायचं असेल टाकू शकता, पण जसं मी म्हणले कांदा लसूण आता खात नाही आम्ही. जसं आता हे पारायण वगैरे पूर्ण होईपर्यंत थोडासा ओवा घातलेला आहे, सोडा घातलेला आहे, मीठ घातलं आणि मी ना हिरवी मिरची वगैरे काही नाही घातली, कारण आईला त्याच्यापेक्षा ह्याचे पण भजी जास्त आवडतात, म्हणून आपली रेग्युलर चटणी जी असते किंवा काश्मीरी लाल मिरची जी असते ती हलकीशी टाकलेली आहे आणि हलकंसं पाणी घालत आहे, म्हणजे त्याला ऑलरेडी असतंच थोडंसं ओलसरपणा आणि आपलं थोडंसं पाणी, आणि एकदम घट्ट करणार आहे, जसं मंचुरियन करताना आपण करतो ना एकदम घट्ट तसं, कारण आपल्याला हे कांदा भजीसारखं करायचं नाही आहे. कुरकुरीत छान भजी लागतात, एकदा करून बघा कोबीची भजी. आता कांदा भजीला सुद्धा बरेच जण पाणी वगैरे नाही घालत. काल ना मला भरपूर कमेंट आल्या की एकतर चिमण्या वगैरे येतात ताई, जाळी बसवू नको. तर जाळी चिमण्यांसाठी नाही आहे ताईनो, मी आधीच क्लिअर केले की चिमण्यांना बिंदास्त हे आहे, पण ना किडं मुंग्या वगैरे खूप साऱ्या गोष्टी, मच्छर वगैरे येतात आणि आपली यूट्यूब फॅमिली त्याच्यासाठीच म्हणत होती. शेरू जसा आहे तसा त्या पण आहेत, प्रत्येकाला हक्क आहे. अजून भरपूर कमेंट होत्या मला, पूजापाठ संदर्भात सुद्धा भरपूर कमेंट करण्यात आलेल्या आहेत. आता नागपंचमी आहे तर ताई आम्ही कसं करायचं किंवा आम्ही हे कसं पकडायचं शुक्रवार किंवा उद्यापन कसं करायचं, तर बिनधास्त करू शकता. नागपंचमी सण आहे त्यामुळे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही शुक्रवार पकडायचे असेल पकडू शकता. पण प्रॉब्लेम आला आहे गुरुवार आणि भावाचा उपवास. मग त्या दिवशी खूप मला अशा कमेंट आलेल्या आहेत की मग आम्हाला गुरुवार करायचे असेल, पकडायचे असेल तर आम्ही कसं करायचं, नवीन सुरुवात वगैरे करायचं. तर खरंच ते मात्र अवघड येतं आहे, कोणीतरी एकच तुमचं होणार, म्हणजे आता भावाचा उपवास तरी होईल किंवा तुमचं एकच कुठलं तरी होणार. त्यामुळे मग तुम्ही शक्यतो जर रेग्युलर गुरुवार असतील तर करा, फक्त काउंट करू नका, त्या दिवशी जे करायचं आहे तेच करा, म्हणजे भावाचा उपवास आहे तोच ठेवा. आणि हा जो दिवस आहे ना हा दिवस बुधवारचा, म्हणजे आज वार आहे बुधवार आणि सकाळी 8:30ला आई गेलेले आहेत आईंनो.
त्याच ओटीत घालते. ती ओटी कोणी घातलेली आहे तुला? परवा तिकडे भेटायला गेल्या आणि घातल्या का त्या ताईनी?
भेटा गेले नाही अलीकडे घेतल्या.
कोणत्या?
ते
तिथं बी घर बांधकाम चालू आहे त्या वय.
बारकी पोरं आहे ए, हा.
तो मुलगा आहे तो. अच्छा.
एवढा छोटा 3 वर्षाच पोरगा आहे.
हां हां त्यानं विराजच्या मम्मीनं.
त्याचं विराज आहे काय?
हां.
तू तिकडची आहे का डफळापूरची का काय?
हां, तिकडचीच आहे ती, आपल्या तिकडचीच आहे ती बरीचशी.
हा, आपल्या तिकडचीच आहे तीच की. व्हिडिओ बघतोय म्हणजे आम्ही तुझं तुमचं आणि या म्हणाले ती चहा प्यायला.
त्यांच्या घरी गेलती काय?
त्यांच्या घरी नाही, त्यांनी बोलवलं. बोलवल्यावर गेलो, चहा केला आणि वटीला नको म्हणलं तर ऐकलं नाही, ते पीस घातल्या. आल्यावर या बघा म्हणल्या. चला लेकिन जतला चला आता. तुम्हीच या आता सर्वजण जतला.
चला.
बाय सर्व लेकीनला, बाय बाय.
झालं का? श्री स्वामी समर्थ. स्वामींना सांगितले ना?
होय, सांगितलं.
मला लवकर पुन्हा बोलून घ्या म्हणली का?
हा, सांगितलं.
आई, बॅग अडकाव तिथं खाली. नाही, सागरकडे दे पुढं. हे ठेवू व्यवस्थित. आणि स्कार्फ घेतला का तू?
हा.
का माझा एक ठेवलं, दुसरा घेतला का नाही? घेतला ना?
नाही राहिलं कोणी, तुझं घेतलं का?
हा, मोबाईल कुठे आहे?
हा, घेतलं.
आज सकाळपासून अगदी घर रिकामं झालं. आल्यापासून 8 दिवस घर भरलेलं होतं आणि मला आज खरं सांगते कुठल्याच ह्याच्यात कशातच इंटरेस्ट नसल्यागत झाले, कारण कसं एकटेपणा फील होतो. आणि त्यात अजून एक कारण आहे, पण ते जाऊ दे, ते आपण न सांगितलेलं बरं. पण हे पण आहे की बाबा 8 दिवस राहिली, खूप छान घालवले आम्ही आणि आता ती चाललेली आहे. तर असो, आज जास्त काही हे नाही आहे, पण भावना ज्या असतात ना त्या आपल्या खरंच खूप कधी कधी हळव्या होऊन जातात की एखादा माणूस आपल्याजवळ 8 दिवस राहतं आणि त्यातल्या त्यात आपली आई, आपल्या आईचं आणि आपलं नातं जे असतं ते खरं सांगते, लेकीचं आणि आईचं नातं थोडंसं मी म्हणेन की नाजूकच असतं आणि इमोशनल जास्त असतं. आता बऱ्याच जणींच्या असं म्हणणं आहे की बाबा आमच्या आयुष्यात ते सुख नाही आहे, तर त्यांना खरंच हे माझे शब्द ऐकून वाईट वाटेल कदाचित, त्यांचे डोळे भरून येतील, पण मनापासून माफी मागते. मी फक्त माझ्या भावना शेअर करत आहे ताईंनो. तर असो, जास्त बोलून कुणाला दुखावण्यापेक्षा आपण व्हिडिओचा एंड करूया. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.